जागतिक अपंग दिनाचे औचित्य साधून Oil and Natural Gas Corporation Limited या कंपनीच्या CSR फंडातून व डिसेंट फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून पुणे जिल्ह्यातील 120 दिव्यांग बांधवांना बॅटरीवर चालणाऱ्या 3 चाकी इलेक्ट्रिक सायकलचे वाटप करण्यात आले. तसेच यावेळी शारीरिक अपंगत्वावर मात करून जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर स्वतःचा व्यवसाय अथवा नोकरी करणाऱ्या यशस्वी दिव्यांग उद्योजकांना यावेळी सन्मानित करण्यात आले. आयुष्यात अपंगत्व आले म्हणून खचून न जाता जिद्दीने उभे राहण्यासाठी डिसेंट फाउंडेशनने हा उपक्रम केला आहे. जुन्नर तालुका हा पर्यटन तालुका असून अनेक पर्यटन स्थळे या तालुक्यात आहेत. या 3 चाकी इलेक्ट्रिक सायकलच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांना फळे विक्री, थंड पेय विक्री, वस्तू विक्री अशा प्रकारचे विविध व्यवसाय करता येणार आहेत. अनेक विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी या सायकलची मदत होणार आहे. अनेकांना दुसऱ्यावर अवलंबून न राहता आता स्वतःची कामे स्वतः करता येणार आहेत. यावेळी 229 दिव्यांग बांधवांना जिल्हा परिषद पुणे व पंचायत समिती जुन्नर समाज कल्याण विभागाच्या वतीने युनिक डिसॅबिलिटी आयडेंटिटी कार्डचे वाटप करण्यात आले. तसेच स्पार्क मेंढा फाउंडेशन पुणे यांच्या वतीने दिव्यांग लोकांना आवश्यक साहित्य साधने वाटप, पूर्व तपासणी करून कृत्रिम हात पाय, कॅलिपर, वॉकर व एल्बो स्टिक इत्यादी साहित्य वाटप करण्यात आले असून त्यासंबंधीची तपासणी व नाव नोंदणी देखील यावेळी करण्यात आली. डिसेंट फाउंडेशन या संस्थेच्या 8 वर्षाच्या कामाच्या कार्य अहवालाचे प्रकाशन देखील यावेळी मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचा शुभारंभ जगद्गुरु कृपांकित ह.भ.प. डॉक्टर चेतानंद उर्फ पंकज महाराज गावडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. याप्रसंगी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे संचालक देवदत्त निकम, माजी जिल्हा परिषद सदस्य शरदराव लेंडे, माऊली खंडागडे, अंकुश आमले, मोहित ढमाले, गुलाब पारखे, तुषार थोरात, बाजीराव ढोले, संभाजी काळे, गट विकास अधिकारी विठ्ठल भोईर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अश्विनी कुडमेठे, सकाळ समूहाचे गणेश कदम, दत्ता जाधव, दिव्यांग कक्ष अधिकारी संभाजी भांगरे, दिव्यांग वित्त महामंडळाचे निरीक्षक सविता मोरे, न्यू विजन कला वाणिज्य महाविद्यालयाच्या संस्थापिका जाई खामकर, स्पार्क मेंढा फाउंडेशनचे डॉक्टर सुमित लव्हाडे, अर्चना भुजबळ, एकनाथ डोंगरे, दीपक चव्हाण व पुष्पा गोसावी आदी मान्यवर, दिव्यांग बांधव व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लक्ष्मण दातखिळे यांनी केले, तर प्रास्ताविक डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई यांनी केले व आभार संस्थेचे सचिव FB Atar यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डिसेंट फाउंडेशनने अध्यक्ष महेंद्र बिडवई, उपाध्यक्ष योगेश धर्मे, आदिनाथ चव्हाण, संतोष यादव, अरुण गवंडी, गणेश मेहेर, शिरीष डुंबरे, बाळासाहेब खिलारी, योगेश वाकचौरे अशा सेविका व श्री समर्थ लेझिम पथकाच्या सदस्यांनी मोलाचे सहकार्य केले.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.